नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी मंत्री डीपी सावंत यांनी दिल्या आषाढी एकादशीच्या सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा. माजी मंत्री डीपी सावंत यांनी विठुरायांच्या चरणी दर्शन घेऊन विठुरायांकडे असे मागणे केले आहे की या याची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. या धगधगीच्या जीवनामध्ये आपण ईश्वराला व माणुसकी विसरत चाललो आहो. पांडुरंगांच्या कृपेने सर्वांमध्ये माणुसकी जिवंत राहो हे साकडे पांडुरंगांकडे घालत आहे. व यावेळी माजी मंत्री डीपी सावंत यांनी सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक प्रतिनिधी दीपक पाटील यांनी आयोजित केलेल्या महाप्रसाद वाटपाप्रसंगी डीपी सावंत बोलत होते.
एकच मागणं होतं, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. कारण आजकालच्या या धकाधकीच्या जीवनात ईश्वराला विसरत चाललो आहे आपण, माणुसकी विसरत चाललो आहे. पांडुरंगाच्या रूपाने माणुसकी सगळ्यांमध्ये जिवंत राहो हीच विठ्ठलाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. सर्व जनतेला मी आजच्या या पांडुरंगाच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाचा आशीर्वाद समस्त नांदेडकरांवर, सर्व समस्त देशाच्या जनतेवर राहो आणि त्यांच्या जनतेकडून चांगली कामं होवोत अशी पांडुरंगाच्या चरणी मी प्रार्थना करतो.